ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय. आई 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 हो, आई, आई, हो, हो.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.
काय ग समिधा, काय चाललंय काय तुझं?
हम्म. आई, हे अजून आले नाहीयेत.
अगं येईल ग, एवढा काय लांब नाही गेलाय तो.
खोटं बोलून गेलेत आपल्याशी.
हो ना, गेल्याच आठवड्यात म्हणाला होता की तुम्हाला पिक्चरला घेऊन जातो, जेवायला घेऊन जातो.
बरोबर आहे. आज सकाळी मी जेव्हा यांना आठवण करून दिली ना, तेव्हा मला काय म्हणाले माहितीये? यांचा तो मित्र आहे ना शैलेश, त्यांच्या कुठल्या तरी नातेवाईकाच्या कोणाला नातवाला अपघात झालाय, तो पण कल्याणला, तिथे पाहायला जायचंय हॉस्पिटलला.
हम्म, बरोबर आहे. अगं तो संजूचा कोणतरी मित्र आहे ना, शैलेशच्या बाजूला राहतो, तो म्हणाला की तुमचा सदा पण तिथे पार्टी करायला गेलाय म्हणून.
शैलेश भाऊजींची बायको माहेरी गेली ना, म्हणून या सगळ्यांना पार्टी करण्यासाठी चेव चढलाय.
सुनंदीच्या पण कानावर घातलंच पाहिजे हे.
अरे वा, चांगल्या कामाला उशीर कशाला? आत्ता फोन करते सुनंदाला.
लगेच कर.
हॅलो, सुनंदाच ना? काय ग, माहेरीच आहेस ना? मला कसं कळलं? अगं, तू माहेरी गेल्याचं निमित्त साधून तुझ्या नवऱ्याने पार्टी अरेंज केली आहे तुमच्या घरी. हो ना? अगं, आमचे हे पण माझ्याशी खोटं बोलून तुमच्याकडेच गेलेत पार्टी करायला. हो ना? हे बघ, मी तुला सांगायचं काम केलं, आता काय करायचं ते तू बघ. ओके, ठीक आहे.
काय म्हणाली ग सुनंदा?
सुनंदा आत्ताच्या आत्ता घरी परत येते आणि आल्यावर शैलेश भाऊजींची चांगलीच चंपी करणार आहे.
हो बरं झालं, खोटं बोलणाऱ्यांना अशी अद्दल घडलीच पाहिजे.
हो ना, आपल्याशी खोटं बोलवून आपल्याला मूर्ख बनवून ही पुरुष मंडळी ना आपल्याला मूर्ख बनवतात.
जर बाहेर घेऊन जायचंच नव्हतं तर वचन द्यायचंच कशाला ना?
सशाला कसं गाजराचं अमिष दाखवतात, तसं आपल्याला पिक्चरचं आणि हॉटेलचं अमिष दाखवलंय.
अमिषा पटेल असं तरी द्यायचं होतं.
ई
म्हणजे मला असं बोलायचं होतं की अमिषा अमिष पटेल असं तरी द्यायचं होतं.
आई, आई तुम्हाला झोप आली, जात जाऊन झोपा जावा.
जाते.
हम्म.
Family dot com, family dot com.
जरा हटके जरा बचके यह बंबई मेरी जान.
काय हो, कधी आलात तुम्ही?
कोण मी?
नाहीतर कोण मी?
<laughs> विनोद विनोद केलास.
हो ना, सकाळपासून तुमचे विनोदच पाहते मी.
<laughs> मला काही कळलं नाही, काय म्हणालीस?
हे तुम्ही आता दबक्या पावलाने का घरात शिरलात?
घरामध्ये कोण दबक्या पावलाने आलं?
तुम्ही?
मी घरामध्ये दबक्या पावलाने आलो?
हो, मी म्हणते असं.
अरे बापरे, तू म्हणते म्हणजे मी घरामध्ये दबक्या पावलाने आलो असेल.
हे बघा, अजून मला माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही मिळालंय.
कुठला कुठला प्रश्न? हा हा आठवलं. हा, मी घरामध्ये दबक्या पावलाने का आलो? का बरं मी घरामध्ये दबक्या पावलाने आलो असेल? हा म्हणजे मी काही चोर नाहीये, घर माझं आहे. हा आत्ता आठवलं. अगं मी घरात आलो ना, आल्या आल्या तुला पाहिलं पाहिलं तर तुझा नुकता डोळा लागला होता. मग म्हटलं तुला डिस्टर्ब कसं करायचं ना, म्हणून मग हलक्या पावलाने असा चालत मी आलो. Yes yes yes.
वा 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 वा, काय बायकोची काळजी आहे.
काळजी नाही, काळजी नाही, निष्काळजी. हे आपलं प्रेम आहे, प्रेम प्रेम.
वा, काय प्रेम आहे. सांगताना पण थरथरायला होतंय.
साधं सुद्धा नाही आहे, केशरयुक्त आहे, बदामयुक्त, आपलं हे आदरयुक्त आहे.
मग मग अच्छा, म्हणजे तुम्ही बायकोचा आदर करता?
अर्थातच.
म्हणजे तुम्ही बायकोशी खोटं बोलत नाही, तिला फसवून कुठे जात नाहीत का? गप्प का बसलात? मी तुम्हाला काहीतरी विचारते.
हो हो लक्षात आलंय माझ्या, पण काय माहितीये का, आता ना खूप रात्र झाली आहे, नाही म्हणजे खूपच सकाळ झाली नाही का, मला ना झोप आली आहे. मी काय म्हणतो, आपण ह्या विषयावर पंधरा तारखेनंतर बोलूया का?
मी जर म्हटलं नाही या प्रश्नाचा आत्ताच सोक्षमोक्ष लावायचंय तर तुमची काही हरकत आहे?
तो अरे माझी कसली हरकत आहे? हरकतीचा मुद्दा उपस्थित करायला मी कोण? मी सामान्य माणूस आहे. मी काय करतो ना, मी आज जातो, फ्रेश होतो, म्हणजे मला फ्रेश वाटेल, मग बोलू.
नाही नाही नाही, फ्रेश होण्यासाठी आज जायची काही गरज नाहीये. तुमची आता इथेच धुलाई होणार आहे.
बापरे, इथे तुलाही होणार आहे भर चौकामध्ये. मला भीती वाटते का समिधा, भीती वाटते मला.
कशाची?
हेच धुलाईची भीती वाटते मला.
होत आहे होत आहे.
होत आहे
या गोष्टीसाठी की नाही मी आधी संजूला बोलवते आणि या घराचा जरा नक्षा बदलते.
संजू. स स स
रेडी?
कशासाठी?
खेळासाठी?
ही काय खेळायची वेळ आहे का?
मग ही तुमची घरी यायची वेळ आहे का?
पण माझं आता खेळण्याचं वय तरी राहिलंय का?
याच वयात याच वयात या खेळात माणसं चुका करतात.
या खेळाचं नाव काय?
कौन बनेगा सच्चा पती.
सच्चा पती. काय काय या खेळात होतं? काय काय खेळायचं?
काय नाही, मी तुम्हाला आधी काही प्रश्न विचारणार, जर तुम्ही त्याची बरोबर उत्तरं दिली तर.
हा, मला माहिती आहे, मला भरपूर पैसे मिळणार. येस.
चूक चूक. जर तुम्ही त्याची बरोबर उत्तरं दिलीत तर घरातल्यांच्या विश्वासाला तुम्ही पात्र ठराल, पण जर चुकीची उत्तरं दिलीत तर
नाही नाही, समजलो समजलो.
गुड.
हां
तर मी तुम्हाला या खेळाचे नियम समजावून सांगते.
हां.
या खेळात मी तुम्हाला पाच प्रश्न विचारीन आणि
आणि चार ऑप्शन्स द्याल ना उत्तराचे? नाही.
पुन्हा एकदा चुकीचं. मी तुम्हाला पाच प्रश्न विचारीन पण तुम्हाला एकही ऑप्शन नसणार आहे, पण तीन लाईफलाईन्स मात्र असणार आहेत.
कुठल्या कुठल्या?
पहिली आस्क टू फॅमिली मेंबर, दुसरी फोन अ फ्रेंड आणि तिसरी चेंज the question. तर आपण सुरू करूया?
आह, आता माझ्या आयुष्याचाच खेळ खंडोबा होतोय बहुतेक.
आपण सुरू करूया का?
हा, ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे. तर तुमचा पहिला प्रश्न, तुमच्या आईचं नाव काय?
हा. आईला नाही म्हणजे सोपं आहे उत्तर खूप, पण प्रॉब्लेमच आहे.
हं? लवकर सांगा. हं?
कुठचं नाव सांगू? म्हणजे सासरचं का माहेरचं?
सासरचं.
सासर. हो बरोबर आहे. हो, कारण ती सासरी आल्यानंतर आई झाली, ती काय माहेरी आई नव्हतीच मुळी त्या काळात.
वेळ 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 संपतीये.
नाही, माझ्या लक्षात आहे.
गुड, पटकन सांगा.
आईला कोण विसरेल का?
बरोबर.
I remember mama's name,
Come on, tell us.
Kaveri Kargutkar.
क्या बात है, सही जवाब. तालिया तालिया तालिया.
Thank you thank you thank you.
पुढचा प्रश्न, तुमच्या बायकोचं नाव काय?
हां
सासरचं.
हां, आता सासरचंच, कारण न सासरी आल्यावर ती बायको झाली. म्हणजे त्या काळामध्ये सासरी न जाता बायको वगैरे. आठवत आहे मला.
हां चला, कमॉन.
काय नाव बायकोचं नाव?
हां हां आ
पहिल्याच बायकोचं नाही, म्हणजे एकच आहे,
हां सांगा.
सौ समिधा.
हां, समिधा.
आडनाव कुठे विचारलंय?
पूर्ण नाव.
हां, सौ समिधा करगुटकर.
गुड, और एक सही जवाब. तालिया तालिया तालिया.
समिधा आहे कुठे? म्हणजे तुझी आई आहे कुठे आत्ता?
आहे आहे. तुम्हाला उत्तरं देताना दडपण येऊ नये म्हणून सगळेजण आतल्या बेडरूममध्ये लपून बघतायत. तुमच्या समोर जो कॅमेरा आहे त्याच्याद्वारे आतल्या लॅपटॉपच्या स्क्रीनवर सगळं काही दिसतंय.
हा कॅमेरा आहे.
येस. तर आपला पुढचा प्रश्न, शैलेश काकांच्या ज्या नातेवाईकाचा ऍक्सिडेंट झाला त्याचं नाव.
हा,
शैलेश काकांच्या ज्या नातेवाईकाचा ऍक्सिडेंट झाला त्याचं नाव. या उत्तराची शहानिशा होणार आहे मिस्टर सदानंद, तेव्हा विचार करून उत्तर द्या.
काय झालं तुम्हाला? फार उकडतंय वाटतं.
हा म्हणजे एकदमच गरम व्हायला झालंय, ग्लोबल वॉर्मिंग. <laughs>
कमाल आहे, थंडीच्या दिवसात तुम्हाला उकडतंय. <laughs>
तुम्हाला हसायला होतंय, मला फसायला होतंय.
आपल्या उत्तरची उत्कंठेने वाट पाहिली जाते मिस्टर सदानंद.
हो हो.
कमॉन, लवकर सांगा, वेळ संपतेय.
नाही नाही,
हां. अ, अ,
मी जीवनरेखा वापरू इच्छितो.
जी जी क- क- काय?
लाईफलाईन.
ओ, म्हणजे तुम्हाला लाईफलाईन वापरायची.
हो.
ठीक आहे, कुठली लाईफलाईन?
मित्रास दूरध्वनी.
पत्र. ओके, फोन अ फ्रेंड. म्हणजे तुम्हाला फोन अ फ्रेंड ही लाईफलाईन वापरायची.
हा, मित्रास दूरध्वनी.
ठीक आहे, कुठल्या मित्राला फोन करायचा आहे तुम्हाला?
इंग्लिश आणि मराठीत, हिंदीत सगळीकडे एकच नाव आहे, शैलेश.
ठीक आहे.
Family dot com, family dot com.
सेवक, सेवकजी,
हॅलो हॅलो, काय सॉलिड खेळ चाललाय, सॉलिड खेळ चाललाय एकदम. हा पण साहेबानू तुम्ही सगळे हरताव काय?
हारतोय कुठं? सगळ्या प्रश्नांची बरोबर उत्तर दिलेली आहेत.
जगला या हे सगळे प्रश्न आहेत ना ते मी सगळे मी तयार केलेले. आता संजूताई, बाई आणि आजीबाईंनी प्रश्न तयार केलेले येणार आहेत. हा
सेवक, शैलेश काकाला फोन लाव.
हा आत्ता लावतो.
त्याला कशाला सांगताय? मी लावतो ना फोन.
नाही नाही नाही, तुम्ही नाही.
द्या इकडे द्या तो फोन. घरच्या लोकांचा तुमच्यावर विश्वास नाहीये, काका मांजा आहे, समजला?
हं.
हा संजूताई, सरांच्याच मोबाईलवरून लावू काय?
हं? हं.
काय उगाच माझा बॅलन्स कशाला संपू.
फोन लाव ना.
हा लावतो,
हं. लवकर.
हा लावतो, आता लावतो. हा
हं.
हा लागला लागला लागला. हॅलो शैलेश साहेब, काय एक मिनिट एक मिनिट, लाऊडस्पीकरवर करू का? ऐकायला येईल आपल्याला पण.
कर कर कर.
घ्या.
हॅलो, कोण बोलताय?
मी शैलेश बोलतोय.
हा शैलेश, मी सदा बोलतोय. मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे, त्याचा पटकन उत्तर सांग, माझ्यापाशी वेळ कमी आहे.
हं.
शैलेश, तुझा भाऊ, त्याची सासू, तिचा मामा, त्याचा नातू, त्याचं नाव काय?
अरे बाबा, असं काय करतोस? मला भाऊच नाहीये.
अरे भाऊ नाही असं कसं होईल? <clears throat> चुलत भाऊ, मावस भाऊ, सावत्र भाऊ, भाऊ असेल ना रे भाऊ?
नाही रे बाबा, माझे आई बाबा दोघेही एकुलते एक आहेत.
मानलेला भाऊ.
<laughs>
मला एकुलता एक करून हा गेला.
हं.
परत लावून देऊ काय?
कशाला? कुणाला? माझी फजिती करायला?
साहेबांनो, तुमच्या या या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर काय आम्हाला मिळालेलं नाहीये.
कसं मिळणार? यांनी उपस्थित केलेल्या कारणावरच माझा हा तिसरा प्रश्न आधारित होता. पण त्यांचं जर ते कारणच चुकीचं आहे तर मग ते उत्तर तरी कसं देणार?
हम्म. आणि काय साहेबांनो, तुमचा तिसऱ्या प्रश्नामध्ये डबा गुल झाला. हा?
हम्म. आता ह्याच्या पुढचा खेळ तुम्हाला आई आणि आजी बरोबर खेळायचा आहे.
हम्म.
समिधा, तू इथे बसून प्रश्न विचार, मी तुझ्या बाजूला उभी राहते. हाय.
हा
हा, बस.
ओके. नमस्कार.
नम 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 नमस्कार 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 नमस्कार.
हं, तर दुसऱ्या आणि अंतिम पडावात तुमचं स्वागत आहे. तुमचा चौथा प्रश्न असा आहे की शैलेश भाऊजींच्या नातेवाईकाला काय अपघात झाला होता?
शैलेश, मी जीवनरेखा वापरू इच्छितो.
जीवनरेखा. अच्छा, लाईफ लाईन.
Life line, life line, life.
कोणती?
हे मला प्रश्न बदलून हवा.
Okay, change the question. ठीक आहे, तुमचा प्रश्न बदलण्यात येत आहे. या प्रश्नाच्या जागी मी तुम्हाला दुसरा प्रश्न विचारते आणि तुमचा नवीन प्रश्न आहे की तुम्ही कल्याणला कुठल्या हॉस्पिटलमध्ये गेला होतात? हां, त्याआधी आम्ही परत एकदा तुम्हाला कल्पना देऊ इच्छितो की तुम्ही दिलेल्या उत्तरांची शहानिशा सुनंदाबरोबर बोलूनच करण्यात येईल.
कल्याण डोंबिवली, कल्याण, कल्याण,
मिस्टर सदाशिव, आम्ही तुमच्या उत्तराची वाट पाहत आहोत.
कल्याण.
याचा अर्थ याही प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे नाहीये. तालिया.
आम्ही तुला पाच प्रश्न विचारले, त्यातल्या दोन प्रश्नांची उत्तरं तू दिलीस आणि दोन प्रश्नांची उत्तरं तुला देता आली नाही. आता मी तुला शेवटचा प्रश्न विचारते, तू तयार आहेस?
पण एक मागल्या जन्मीचं माझं नाव काय असं विचारायचं नाही. हा हां
नाही. हां, तर मी तुला पाचवा आणि शेवटचा प्रश्न विचारते.
हां
शैलेशच्या घरी पार्टीला कोण कोण जमलं होतं? परत एकदा विचारते, शैलेशकडे पार्टीला कोण कोण जमलं होतं?
हा हा शैलेशकडे पार्टीला शैलेश, तुम्हाला सगळं माहिती आहे.
हो, आमच्याकडे साक्षीदार आणि पुरावे दोन्ही आहेत. सदा, तू तुझी शेवटची लाईफलाईन यूज करू शकतोस. Ask to family member.
माझे कुटुंबीय, माझी पहिली आणि शेवटची लाईफलाईन आहे समिधा.
आता ही लाईन, ही लाईफलाईन वापरायची का वाचवायची? मी सांगतो तुम्हाला सगळं. आमचा एक मित्र आहे मनोहर नावाचा. तो आज सकाळच्या फ्लाईटनी लंडनला जायचा होता, म्हणजे गेला तो. तर त्यासाठी शैलेशनं एक पार्टी अरेंज केली होती.
अरे पण तू आम्हाला वचन दिलं होतंस ना बाहेर फिरायला घेऊन जातोस म्हणून.
हो, मी हे सगळं शैलेशला सांगितलं तर शैलेश म्हणाला की मनोहर कायमचा लंडनला चाललाय, या जन्मात आपल्याला मनोहरला पुन्हा भेटता येईल नाही सांगता येत नाही. आणि म्हणून मग मी पार्टीला प्राधान्य दिलं. मला तुम्हाला हे सगळं सांगायचं होतं, पण तुमच्या भावना दुखावल्या जातील मग मी खोटं बोललो, खोटं वागलो. I am sorry, I am sorry.
अ- अहो अहो जाऊ दे जे काय झालं ते. तुम्ही तुम्ही आमच्या भावनांचा आदर करून बोललात आणि परत मित्राचं कर्तव्य पण महत्वाचं होतं. जाऊ दे जे काय झालं ते. पण पण तुम्ही आम्हाला यावेळी खरं खरं प्रॉमिस केलं पाहिजे की पुढच्या रविवारी तुम्ही आम्हाला परत पिक्चरला आणि जेवायला बाहेर घेऊन जाल.
हा.
प्रॉमिस?
पुढच्या रविवारी ना?
हा.
प्रॉमिस.
हा.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय. आई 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 हो, I, I, हो, हो.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.